ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा हा जो व्हिडिओ आहे खूप महत्त्वपूर्ण आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा, सगळ्या बंधूंना सगळ्या भगिनींना शुभेच्छा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज हे सुद्धा आहे, पौर्णिमासुद्धा आहे, तर पौर्णिमेचं पण सांगते. आणि आज श्रावण तिसरा सोमवारसुद्धा आहे. ज्यांनी ज्यांनी पारायणाला सुरुवात केलेली नाही अजूनपर्यंत, पण सिद्धारूढ वैभवचं जे पारायणाचा व्हिडिओ आहे त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये देते. जर आधी परत कुणी बघितलेला नाही आहे त्यांनी ते डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघा की त्या काकूंना खरंच एवढे जर अनुभव 5 वर्ष सलग येत आहेत तर, आणि सिद्धारूढ महाराजांना आपण भगवान शंकरांचा अवतार मानतोय, तर त्यांच्या कृपेनं खरंच इच्छा पूर्ण होणार, आईंना खूप या गोष्टी आवडणार आपण केल्या तर. त्यामुळं आपल्याला महाराजांचा आईंचा आशीर्वाद लाभणार, प्रत्यक्ष महादेवांचा आपल्याला आशीर्वाद लाभणार आणि आपल्या इच्छा पूर्ण होणार, हे मला पूर्ण खात्री वाटते. का तर हे एवढे 5 वर्ष सलग त्यांना अनुभव येतात. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी पहिले 2 पारायणं जरी केली नसली, म्हणजे पहिले 2 आठवडे, तर ह्या आठवडा खूप महत्त्वाचा आहे. का तर उद्या सिद्धारूढ महाराजांची पुण्यतिथी आहे. त्यामुळं जर तुम्ही हा आठवडा केला तर तुम्हाला खरंच खूप लाभ होईल. तर त्यामुळं सगळ्यांनी पारायणाला आज सुरुवात करावी असं मला वाटतं, ज्यांनी ज्यांनी केलेली नाही आहे. आणि जर कोणी केलेली नसेल तर निदान हा आठवडा. आणि एक दिवसाचं पारायण जर कोण करणार असेल ते एक दिवसाचं पारायण पण एका ताईंनी सांगितलेलं, तर तो पण व्हिडिओ टाकलेला होता, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन मी, तर तो पण व्हिडिओ बघा जर कुणी बघितला नसेल तर. जर कुणाला एक दिवसाचं पारायण करायचं असेल, 7 बेल एका दिवसातच वाचणं म्हणजे एका दिवसाचं पारायण. उद्या सिद्धारूढ महाराजांची पुण्यतिथी आहे, जर जमत असेल तर एका दिवसातच 7 बेल कोण वाचू शकत असेल, 6, 7, 7, 8 तास बसून, तर कोण करणार असेल तर नक्की करा. का तर उद्या आहे सिद्धारूढ महाराजांची पुण्यतिथी, तर त्या दिवशी इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणार. का तर हे एवढी मोठी प्रभावी सेवा आहे ही. तर मी तुम्हाला सांगते की जर कुणाला करायचं असेल तर करा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आज आहे पौर्णिमा. कुणाला काहीतरी अडचणी येत असतील, अमावस्या पौर्णिमा वगैरे ह्या गोष्टींच्या वेळेला तर कुणाला काही अडचणी वगैरे येत असतील तर तुम्ही दत्ताराधना जी भजनं आहेत, आईंनी दुसऱ्या भागामध्ये दिलेली दत्ताराधनेची जी भजनं आहेत ती त्यांचं घरी तुम्ही म्हणजे सायन्समरण जर तुम्ही करत असाल तर पौर्णिमेच्या दिवशी दत्ताराधना सायन्समरण करा. म्हणजे रोजची सायन्समरणाची नाही केली तरी चालेल, म्हणजे रोजचं जे सायन्समरण आहे ते न करता दत्ताराधना सायन्समरण केलं तरी पण चालेल. दत्ताराधना सायन्समरणसुद्धा आपल्या यूट्यूबवर आपल्या चॅनलवरती आहे अपलोड केलेलं, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. पण जर समजा काहीतरी अमावस्या किंवा पौर्णिमेला जर त्रास होत असेल तुम्हाला तुमच्या घरामध्ये वगैरे काहीतरी, तर जरूर, किंवा खूप दत्तगुरूंचं खूप मोठी हे आहे, तर पौर्णिमेला आपण दत्तगुरूंची आराधना करतोय आणि काय भूत पिशाच बाधा, करणी बाधा हे सगळं ह्यातनं तारून नेण्यासाठी दत्त महाराज खूप प्रभावशाली देवता आहे. म्हणजे तीन देवांचा त्यांच्यामध्ये वास आहे, तीन देवांची ताकद आहे, त्यामुळं त्यांची ताकद खूप मोठी आहे दत्तगुरूंची. ब्रह्मा विष्णू महेश तिघांनी मिळून दिलेली ताकद आहे त्यांना, तर त्यामुळं कुठल्याही गोष्टी त्यांच्यापुढं टिकू शकत नाहीत. बराच काळ जर त्रास होत असेल तर दत्तगुरूंची आराधना करा. सायन्समरण आईंनी खूप सुंदर दिलेलं आहे, तेवढ्या त्या सायन्समरणाच्या भजनांनी दत्तगुरू प्रसन्न होणार म्हणजे होणार आणि तुमच्या सगळ्या ज्या बाधा आहेत तुमच्या पाठीमागे लागलेल्या त्या जाणार म्हणजे जाणार. पण 5-6 महिन्यांचा तरी नेम केला पाहिजे. तुम्ही आज केले आणि उद्या रिझल्ट येईल असं नाही, 5-6 महिने तुम्हाला केलंच पाहिजे जर तुम्ही खूप वर्ष काहीतरी भोगत असाल तर. का तर मी तर लहानपणापासून, मी तुम्हाला खरं सांगते, एवढे मोठे मोठे अनुभव त्यांनी दिलेले आहेत. आधी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. माझ्या घरात ज्या दिवशी चोरी झाली त्या दिवशी दत्तगुरूंच्या मंदिरात जाऊन मी महादेवांच्या मंदिरात होते आणि इथं एवढं घर फोडलेलं होतं, पण तुम्हाला खरं सांगते एक वस्तू हलवायची धाडस त्यांना झाली नाही. इतक्या वस्तू होत्या की ज्या त्यांनी नुसतं हातातून नव्हे खिशातून घेऊन गेले असते तरी 30-35 हजार आराममध्ये त्यांनी घेऊन गेले असते. मोबाईल होतं, लॅपटॉप होतं, त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी होत्या की ज्या त्यांनी अशा समोर कपाट उघडलंय त्यांनी, पण तिथल्या वस्तूंना त्यांनी हात लावला नाही. आणि फक्त अंगाऱ्याची पुडी माझ्या घरातली त्यांनी उचललेली होती. पहिल्यांदा त्यांच्या हातात अंगाऱ्याची पुडी आलेली होती. तुम्ही म्हणाल कसं, तो पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, जर कुणी बघितला नसेल तर बघा, तर त्याची पण लिंक देईन डिस्क्रिप्शनमध्ये. माझ्या पर्सला उलटं केलेलं होतं त्यांनी, म्हणजे पहिल्यांदा हॉलमध्ये आल्या आल्या त्यांना पर्स दिसलेली होती आणि ती पर्सच त्यांच्या हातात आलेली होती. मला एवढं पूर्ण कन्फर्म आहे मी, कारण ती पर्स त्यांनी उलटी केलेली, त्या पर्समध्ये पैसे होते ते सुद्धा त्यांनी हात लावले नाहीत. फक्त त्यांच्या हातात पहिल्यांदा पुडी आणि माझ्या घराची एक एक्स्ट्रा चावी मी ठेवत होते त्या बॅगमध्ये आणि ती बॅग मी नेलेली नव्हती त्या दिवशी, दुसरीच पर्स नेलेली होती. आणि ती पुडी आणि ती अंगाऱ्याची पुडी आईंची आणि ती चावी त्यांच्या हातात आलेली होती आणि त्यांना त्याच वेळेला काहीतरी हे झालेलं आहे, मी पूर्ण गॅरंटी देते. त्यांनी तशीच ते हातात घेतले आणि ती पुडी आणि ते चावी आणून आणून त्यांनी बाहेर टाकलेली. ती अंगाऱ्याची पुडी आमच्या शेजारच्या काकूंचं समोर एक हे होतं टोपली, त्यांनी म्हणजे त्यांचे ते चपलाच्या स्टँडवर एक टोपली ठेवलेली होती, त्याच्यावर त्यांनी त्याच्यामध्ये त्यांनी ती पुडी अंगाऱ्याची टाकलेली होती. काय झालं मला माहिती नाही. त्यांनी मला ते घर फोडलेलं आम्ही ज्यावेळेला आलो, आम्ही मंदिरातनं आलेलो होतो, त्यामुळं प्रत्यक्ष आपण म्हणतोय ना त्रिदेवांचा अवतार आहेत दत्तगुरू आणि आईंना दत्तगुरूंचा खूप मोठा आशीर्वाद आहे. आपण बघितलंय, चरित्रामध्ये वाचन केलेलं आहे. तर तेवढे त्रिदेव जर पाठीमागं असतील तर कुणी हात नाही लावू शकत. गुरूंचा एवढा मोठा पाठिंबा असेल आपल्याला तर कुणी हात नाही लावू शकत. पण ते घर फोडलेलं बघून आम्हाला असं वाटलं की काय काय गेले, पण सगळ्या वस्तू जिथल्या तिथं होत्या. साधं कपाट तर त्यांनी अशी नुसती उघडलेत, पण त्या कपड्यांनासुद्धा हात लावायची त्यांना धाडस झाली नाही. कपडे विस्कटावे एवढंसुद्धा त्यांनी करू शकले नाहीत. किंवा माझ्या तिथं 2 मोबाईल होते समोर, लॅपटॉप होता, ह्यांचं एकदम चांगलं भारीतलं घड्याळ तिथं होतं की जे त्यांनी दिलं असतं ना, ह्या 2-3 वस्तू जरी त्यांनी दिल्या असत्या ना तरी भरपूर त्यांना काहीतरी हे झालं असतं. पण घरातली एकही गोष्ट बाहेर गेली नाही. घरातनं बाहेर गेलं ते म्हणजे फक्त अंगाऱ्याची पुडी बाहेर गेलेली होती आणि ती त्यांनी बाहेर नेऊन टाकली होती. काय झालं परत मला माहिती नाही. देवाऱ्यामध्ये समोर पैसे ठेवलेले होते, तिकडं तर त्यांना जायची धाडसच झालेली नाही आहे. म्हणजे हे तुम्हाला सांगू का, हे खूप मोठी गोष्ट आहे की एवढं घरात नाही येऊन आणि बऱ्याच गोष्टी होत्या. म्हणजे तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे ट्रेडमिल हे ते आपण म्हणतो ना, ही ह्या सगळ्या गोष्टी, पण त्या मोठ्या आहेत गोष्टी, हलवणं त्यांना शक्य नसेल. पण छोट्या छोट्या इतक्या गोष्टी होत्या की खिशातून घेऊन 2 मोबाईल समोर होते. मला आश्चर्य वाटलं, 2 मोबाईल समोर होते आणि घड्याळ होतं एवढं, म्हणजे एकदम भारीतलं घड्याळ, तितकी ओळखतंय आपल्याला. माझ्या पर्समधले त्यांना पैसे काढता आले नाहीत, म्हणजे समोर ज्या त्या पर्समधून ते काढता आले नाहीत, म्हणजे समोर त्यांनी बघितलेलं आहे पण त्यांना ते हलवता आलेलं नाही आहे. खूप मोठी ताकद आहे, आपल्याला कळत नाही ही गोष्ट. आणि तसेच्या तसे माझ्या घरातून त्यांनी रिकामी गेलेले आहेत. तर ह्या गोष्टी आहेत म्हणून तुम्ही खरंच सांगते मी तुम्हाला, सेवा सोडू नका. अडचणी किंवा काहीतरी त्रास असेल, आपल्या पाठीमागं प्रारब्ध काहीतरी असेल तर काहीतरी वाईट जरी आलं तरी ते थोपवून धरतात गुरु, हे नक्की आहे.
थोपवून धरतात. तर ही गोष्ट आहे म्हणून मी तुम्हाला सांगते की तसं काहीतरी असेल तर दत्ताराधना सायन्समरण पण हे करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देते. आणि माझ्या खरं सांगते लहानपणापासून मला जसं कळत नाही आहे ना, म्हणजे कळत नव्हतं त्यावेळेला वडिलांचं घरी इतकं लक्ष नसायचं, तर मी महादेवांच्या मंदिरात जायची, तर मी कायम म्हणायची तुम्हीच माझे मायबाप आहे, तुम्ही माझे वडील, मी वडिलांच्या जागी मानत गेले. आणि वडिलांची जी कर्तव्य असतात ना एका लेकीप्रती ती सगळी त्यांनी पूर्ण केलेली आहेत, म्हणजे माझ्या सगळं त्यांनी हे केलेलं आहे. आणि म्हणून मी दत्त अवतार जे आहेत त्यांना मी इतकं का मानते का, तर आई आपल्या म्हणजे माझ्यासाठी ब्रह्म आहेत, आई पण आहेत, ब्रह्म पण आहेत. आणि विष्णू हे जे अवतार आहेत तर जसं कळतंय ना तसं कृष्णाला मी माझ्या मित्राच्या रूपानं बघितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे मित्र जे जे करतोय एखाद्या आपल्या मित्रासाठी ते सगळं त्याने माझ्यासाठी केलेलं आहे. आणि महेश जे आपण भगवान शंकर म्हणतोय त्यांना मी बापाच्या जागी मांडलं आहे. आणि जे पण बापानं केलं पाहिजे एका लेकीप्रती तर ते सगळं त्यांनी माझ्यासाठी केलेलं आहे. त्यामुळं ब्रह्मा विष्णू महेश ह्या तिघांचा अवतार आहेत दत्तगुरू, त्यामुळं मला खूप त्यांचं हे आहे. आणि माझं लग्न त्यांच्या ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवांच्या साक्षीनं दत्तगुरूंच्या मंदिरात माझं वाडीला लग्न झालेलं आहे. आणि त्यामुळं ह्या गोष्टींचा मला खूप मोठी माझ्याकडं म्हणजे खूप मोठी यादी आहे की की कुठले कुठले कशा कशा पद्धतीनं अनुभव त्यांनी दिलेले आहेत म्हणून. आणि ते मी आधीच शेअर पण केलेले आहेत, जर कुणी बघितले नसतील व्हिडिओ तर त्यांच्यासाठी हे मी सांगितलं का, तर त्या त्या वेळेला पण मी सांगितलेलंच आहे. तर त्यामुळं का नाही तुम्हाला मी खरं सांगते, खूप मोठी ताकद आहे ही, जी आपल्यासोबत असेल तर आपलं कुणीही केसालासुद्धा धक्का लावू शकत नाही. तिथंच काहीतरी हे होईल पण आपल्या कुठल्या गोष्टींना धक्का लागणार नाही, एवढी मला पूर्ण खात्री आहे. आणि म्हणून ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या नक्की करा तुम्ही. मी तुम्हाला खरं सांगते, कळकळीची विनंती आहे म्हणून आजचा व्हिडिओ केलेला आहे. अनुभवाचा व्हिडिओ पण येणारच आहे, पण हा व्हिडिओ पण झाला पाहिजे, हा व्हिडिओ पण पोहोचला पाहिजे, खूप लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे असं मला वाटतंय. आणि जर म्हणजे खरंच तुम्ही शेअर करा हा व्हिडिओ आणि खूप लोकांपर्यंत पोचवा की जेणेकरून आजचा दिवस खूप महत्त्वपूर्ण आहे. आजच्या दिवशी सगळ्यांची सुरुवात होऊ दे, पारायणाची तर सुरुवात कराच. उद्या सिद्धारूढ महाराजांची पुण्यतिथी आहे, तर हे 2 आठवडे जरी झाले नसेल तर ह्या आठवड्यात तरी पारायण पूर्ण होऊ दे तुमचं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय, परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.